राजकारणातला उत्साही चेहरा, रोखठोक स्वभाव आणि दिलदार व्यक्तिमत्व म्हटलं की एकच नाव समोर येतं, ते नाव म्हणजे निलेश नारायणराव राणे. या दिलखुलास व्यक्तिमत्वाचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे एक्याऐंशी रोजी झाला. बालपणापासूनच राजकारणाचं बाळकडू त्यांना त्यांचे वडील अर्थात केंद्रीय मंत्री नारायणराव राणेंकडून मिळालं. हळूहळू आपल्या वडिलांचं बोट पकडून त्यांनी दोन हजार नऊ मध्ये राजकारणात पहिलं पाऊल टाकलं आणि संसदेत रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते खासदार म्हणून निवडून गेले. तिथे अगदी ठामपणे त्यांनी कोकणच्या समस्या मांडल्या.
eighty percent of the work has already been completed, twenty percent of the work is still pending. And the work has been stopped, sir. Uh, the people are facing a lot of trouble because my constituency, which is the Sindhudurg district, Ratnagiri in Sindhudurg, and Sindhudurg being one of my, uh, one of the districts that come in my constituency.
Yes.
Sir, uh, uh, the, the twenty percent work which, which is still pending, I urge upon the government to take action immediately and release funds so that, uh, the roads are already bad there, the, the people are facing a lot of trouble. So I, I request the government to please take action immediately and release the funds. Thank you very much.
Yes, thank you.
म्हणूनच महाराष्ट्रातल्या राजकारणात निलेश राणे यांच्याकडे कोकणचं एक युवा नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. आयुष्यात कितीही जरी संकट आले तरी त्या संकटांना बाजूला सारून त्यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतली आहे. निलेश राणे हे विकासाचा एक धगधगता निखारा आहेत. या निखाऱ्याला जेव्हा सत्तेची फुंकर मिळेल तेव्हा विकासाचा वणवा हा कोकणात पसरलेला असेल. अगदी मेणबत्तीप्रमाणेच देह जळो आणि जग उजळो म्हणत राणे कुटुंबाने नेहमीच कोकणच्या विकासासाठी आपलं आयुष्य वेचलंय. संपूर्ण महाराष्ट्रात कोकणचा स्वाभिमान अशी नारायणराव राणे यांची ओळख आहे आणि म्हणूनच कोकण म्हणजे राणे आणि राणे म्हणजेच कोकण हे समीकरण अवघ्या महाराष्ट्राला अवगत आहे. आज निलेश राणे आपले वडील अर्थात केंद्रीय मंत्री नारायणराव राणेंप्रमाणेच कोकणी माणसासाठी अहोरात्र प्रयत्न करतायत. कोकणाला त्यांनी आपलं कुटुंब मानलंय. लाखो रुपयांच्या शस्त्रक्रिया अगदी मोफत करून त्यांनी अनेकांना मरणाच्या दारातून परत आणलंय. म्हणूनच अनेक जण आपल्या मनमंदिरात त्यांचं पूजन करतात.
अगदी मिडास राजाप्रमाणेच ज्याला हात लावेन त्याचं सोनं करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. हे कोकण जर त्यांच्या हातात दिलं तर त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या वक्तृत्वशैलीनं विरोधकांना सळो की पळो करून सोडणारे निलेश राणे म्हणजे भाजपती धडाडती तोफच जणू. निलेश राणे म्हटलं की विरोधकांच्या छातीत धडकीच भरल्याशिवाय राहत नाही. आपल्या सहकाऱ्यांच्या प्रत्येक अडचणीत धावून जाणारं नेतृत्व म्हणजे निलेश राणे. म्हणूनच दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस अशी त्यांची ओळख आहे. एरवी आक्रमक वाटणारे निलेश राणे मनानं तितकेच हळवे आहेत. ज्यावेळी त्यांचे वडील अर्थात केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्याबाबत विरोधकांकडून चुकीची विधानं केली जात होती, त्यावेळी विरोधकांना जशास तसं उत्तर देणारं व्यक्तिमत्व म्हणून निलेश राणे पुढे आले. आपल्या आईवडिलांच्या सन्मानार्थ स्वतःचं राजकीय भवितव्य पणाला लावणारं महाराष्ट्रातलं एकमेव राजकीय व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख अधोरेखित झाली. एक आदर्श मुलगा कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्यांनी निर्माण केलंय. कोकणातील अनेक हृदयांचा स्वामी असलेल्या व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. त्यांच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण होत आपल्या स्वप्नांच्या अवकाशात उत्तुंग भरारी घेण्याचं बळ त्यांना मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.